धुळे जिल्हा परिषदेचे प्रशासक तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या मनमानी कारभाराविरोधात Republican Party of India Athawale गटाचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंके यांची हकालपट्टीची मागणी केली असून जिल्हा परिषद CEO कार्यालयातच मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे, तसेच याकडे ते दुर्लक्ष करीत आहेत. बांधकाम विभागात अनागोंदी कारभार सुरू आहे. जिल्हा परिषद CEO दालनाचे नूतनीकरणासाठी 36 लाख रुपयांचा खर्च केला असून जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून एक काम नरवाडे यांनी केलं आहे. या फंडाची उधळपट्टी सुरू असून याकडे मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार देखील केली आहे. जर येत्या 15 दिवसात जिल्हा परिषदेचे CEO विशाल नरवाडे यांची तात्काळ उचलबांगडी केली नाही तर मी आत्मदहन करेन, याची सर्वस्व जबाबदारी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि धुळे जिल्हा प्रशासक यांची राहील, असा इशारा Republican Party of India Athawale गटाचे महामंत्री पंकज साळुंके यांनी दिली आहे.
मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे यांच्या संदर्भात. तर हे विशाल नरवडे जे आहेत यांना मी मध्यंतरी भेटलो होतो एका अपंग युनिट प्रकरणासंदर्भात आणि यांना मी कळवलं होतं माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की संबंधित या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करू नये, संबंधितांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. तरी त्या मुख्य कार्याधिकारी जे आहेत विशाल नरवडे यांनी त्याच्यात वैयक्तिक हस्तक्षेप केला. नाशिकचे उपसंचालक जे आहेत माननीय भाऊसाहेब चव्हाण शिक्षण उपसंचालक, त्यांच्यावर वैयक्तिक दबाव टाकला. त्यानंतर इथले शिक्षणाधिकारी, कर्तव्यदक्ष शिक्षणाधिकारी माननीय मनीष जी पवार यांच्यावर दबाव टाकला आणि संबंधित बनावट विशेष शिक्षकांचे पगार काढले. त्याच पद्धतीने जर यांच्याना जर आता धुळे जिल्हा म्हटला म्हणजे 4 तालुके येतात, या चारही तालुक्यांमधले जी जनता आहे यांना भेटण्यासाठी ज्यावेळेस येते त्यावेळेस हे महोदय त्यांच्या दालनात नसतात. मग यांना कार्यमुक्त करा, हे जर दालनात भेटत नाहीत ना, हे जर थांबत नाहीत ना, मग थांबण्याचा काय अधिकार काय? त्याच पद्धतीने हे महोदय इतके रंगील आहेत की यांनी चक्क यांनी चार्ज ज्यावेळेस घेतला त्यावेळेस यांनी यांचं जे दालन आहे त्याच्या सुधारणीसाठी यांनी मध्य प्रदेशातील इंदोरच्या एका कंपनीला टेंडर दिला एका एजंटच्या मार्फत आणि 36 लाख रुपये खर्च केले त्याच्यात. 36 लाख रुपये एका कार्यालयाला रिपेअर करण्यासाठी, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे ही, किती मोठी, म्हणजे जनतेचा किती पैसा हा वाया घालवत आहेत. त्यानंतर जर बघायला गेलं शालेय शिक्षण विभाग आज जर म्हटला धुळे जिल्ह्यातला प्राथमिक आणि माध्यमिक हे दोन्ही विभाग जे आहेत हे बुधवार पेठेतील जसे एजंट फिरतात, बुधवार पेठेत जसे दलाल फिरतात तसा दलालांचा अड्डा झालेला आहे हा.
वैनगंगा नदीवरील 95 वर्ष जुना असणारा पुलावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आल्याने या ठिकाणी कोणी प्रवास केला आणि कोणती अनुसूचित घटना घडल्यास प्रशासन जबाबदार राहणार नाही, असा इशारा फलक या ठिकाणी लावण्यात आला आहे. मात्र तरी याकडे नागरिक दुर्लक्ष करून या पुलावरून वाहतूक करतच आहेत.
पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून भीषण दुर्घटना घडली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून टाकले. त्यामुळे वैनगंगेचा जुना पूल पुन्हा चर्चेत आला आहे. नवीन पुलावरून गेल्यास लांबचे अंतर पार करून कारधा आणि त्या मार्गावरील गावांना जावे लागते. त्यामुळे वेळ वाचवता यावा यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात याच पुलाचा वापर करत आहेत. हा पूल भंडारा ते पवनी साकोली या मार्गाने जोडणारा एकमेव पूल होता. पावसाळ्यात बरेचदा अतिवृष्टी झाल्यानंतर हा पूल पाण्याखाली येत असे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग पूर्णपणे बंद व्हायचा. याला पर्याय म्हणून एक नवीन मोठा पूल तयार करण्यात आलाय. पुलाच्या निर्मितीनंतरही नवीन आणि जुना दोन्ही पूल वाहतुकीसाठी सुरू होते. मात्र 2016 मध्ये या इंग्रजकालीन जुन्या पुलाची तपासणी केल्यानंतर वाहतुकीस धोकादायक असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी हा पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. भुसावळ शहरातील खडका रोड परिसर अमन कॉलनी येथे 3 मजली इमारतीला अचानक आग लागली. यात अली फारूक यांच्या घरात आग लागली. आगीमुळे घराचे साहित्य जळून खाक झाले. मोक्यावर अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या आणि वेळेतच आगीवर नियंत्रण मिळवले. परंतु आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापही अस्पष्ट आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात शिस्त वाखण्याजोगी असते. याचाच एक उदाहरण म्हणजे कोटीघर अर्थातच भांडार. या कोटीघरात महिनाभर चालणाऱ्या सोहळ्यादरम्यान माऊलींच्या नित्य उपचार, नैवेद्य आणि पूजेसाठी लागणाऱ्या हजारो वस्तू संस्थांकडून सोबत घेतल्या जातात. या वस्तूंमध्ये अगदी सुई दोऱ्यापासून सगळ्या वस्तूंचा समावेश असतो. पालखी रथासाठी लागणारी अवजारे, तंबू यासाठी लागणारी साधने, सर्व किराणा साहित्यांचा समावेश यात होत असतो.
आता आपण बघितलं इथं हा जो संपूर्ण किराणा लागला आहे हा पूर्ण आपला वारीचा किराणा आहे. इकडून आपण आळंदी ते पंढरपूर, पंढरपूर ते आळंदी या काळात आपल्याला जेवढा किराणा माल दरवर्षी लागतो त्याप्रमाणे आपण तो खरेदी केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण या काळात रोज आपण दोघं टाईम स्वयंपाक करणार आहोत. स्वयंपाक साधारणतः सकाळी 250, 300, 400 लोकांचा असतो. संध्याकाळी तसाच स्वयंपाक असतो. देवाचा स्वयंपाक हा पूर्णपणे वेगळा असतो, सोहळ्यात असतो. त्यात पूर्णपणे सोहळ्यात स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवला जातो. मग नंतर आपले जेवढे आपल्याबरोबर आहेत भाविक भक्त किंवा आपले सेवेकरी सगळे ते सगळे बसत असतात. यात आता तुम्ही बघितलं तसं एक किराणा म्हणजे हा एक प्रसादाचा भाग झाला. दुसरा भाग आमचा स्टेशनरीचा आहे, तो म्हणजे आमचा ऑफिसचा. त्यात म्हणजे परत इथं बघितलं तुम्ही की सगळ्या इथं सुई दोऱ्यापासून तर सगळ्या गोष्टी इथं आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत. रस्त्याने समजा आपलं पोतं जरी तिथं काही उचल काय झालं, धान्य हे झालं की आपण ते लगेच दामन म्हणा दोरीने आपण ते शिवू शकतो. म्हणजे सुईपासून मसाले वगैरे सगळे आपले बोर्ड या सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत.
जळगाव महानगरपालिकेच्या घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे 1 ते 1.5 महिन्यापासूनचे पगार न झाल्याने आज कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं आहे. जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून पगार न झाल्याने आमच्यावर उपासमारीची वेळ आली असल्याची भावना व्यक्त या कर्मचाऱ्यांनी केली आहे. 400 ते 500 कर्मचाऱ्यांनी आज काम बंद आंदोलन पुकारले असून त्वरित महानगरपालिकेने वेतन अदा करावे अशी मागणी कर्मचाऱ्यांतर्फे करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेकडून सध्या विविध भागात रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि इतर प्रकल्प राबवले जात आहेत. मात्र या कामांच्या दर्जावर सत्ताधारी शिवसेना पक्षातील माजी नगरसेवक मोहन उगले यांनी थेट सवाल उपस्थित केला आहे. उगले यांनी माहितीच्या अधिकारात RTI मागणी करत मागील 5 वर्षातील टेस्ट रिपोर्ट तसेच टेस्टिंगसाठी आलेल्या मटेरियलचे डिस्पोजल रिपोर्ट आणि लॉंग बुकची मागणी केली होती. यावर KDMCची दक्षता विभागाने टेस्ट रिपोर्टच्या प्रती उपलब्ध करून दिल्यात. मात्र डिस्पोजल रिपोर्ट आणि लॉगबुकची माहितीची उपलब्धता नसल्याचे उत्तर दिले. उगले यांचा गंभीर आरोप आहे की टेस्टिंग फक्त कागदावर केलं जातं, प्रत्यक्षात मटेरियल तपासलं जात नाही, हेच यातून स्पष्ट होते. तसेच जर प्रत्यक्षात मटेरियल तपासलं गेलं असेल तर त्याच्या नोंदी का नाहीत हे विचारणं योग्य आहे असंही ते म्हणाले. या प्रकरणात दक्षता गुण नियंत्रण विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून कामाच्या गुणवत्तेचा खेळखंडोबा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी उगले यांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दक्षता गुन्हा नियंत्रण विभागाकडे 2020 ते 2025 या संदर्भात जी माहिती मागवली होती, सर्व लोकांचा कयास होता की महापालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे टेस्ट होत नाही, परंतु द विभागातले संजय सोमवंशी नामक इसम होता, तो सर्व ठेकेदारांकडनं पैसे घेऊन कागदावरच टेस्ट देत होता. प्रत्यक्षतः महापालिकेमध्ये टेस्ट होत नाही हे त्यांनी दिलेल्या माहितीवरनं आज निष्पन्न होतं. मी त्यांना माहिती विचारली होती की कुठल्या कुठल्या प्रकारच्या टेस्ट होतात, त्या टेस्टचे रिपोर्ट मला हवेत आणि टेस्ट कुठल्या प्रकारची होते, समजा सिमेंट आहे, विटा आहे, खडी आहे, रेती आहे, तर त्याची आम्हाला माहिती गुणवार माहिती द्यावी. तशा प्रकारची माहिती आमच्या कुठल्याही प्रकारची उपलब्ध नाही. जे रजिस्टर असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नव्हती आणि किंवा हे जे मटेरियल आपण टेस्ट रिपोर्टमध्ये जमा करतो लॅबमध्ये, ते लॅबमध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्पोजल रजिस्टर नाही आहे. म्हणजे यांनी जे काही टेस्ट दिलेले आहेत, मला रिपोर्ट दिलेला आहे, ते सर्व कागदावरच आहे. ठेकेदारांना कागदावरच रिपोर्ट भेटतो. मग कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये कामाची गुणवत्ता काय राहणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 8 दिवसापूर्वी जर का आपण डांबर टाकलं आणि ते निघून गेलं आणि अशा प्रकारचे टेस्ट रिपोर्ट जर का मिळत असेल तर महापालिका जे करदाते नागरिक आहेत त्यांनी कोणाकडे बघायचं? तर सन्मान्य आयुक्त महोदयांनी याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे आणि देतील यात काय दुमत नाही. ज्यांनी ज्यांनी ह्या महापालिकेच्या कामाच्या गुणवत्तेचा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणे उचित आहे. त्यामुळे मी आयुक्तांना निवेदन देतो आणि आज ना उद्या ह्या ज्या प्रती आहेत ह्या मी स्वतः आयुक्तांना देणार आहे.
16 जूनपासून राज्यभरामध्ये 2025 ते 26 शैक्षणिक वर्षासाठी शाळा सुरू झाल्या आहेत. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत आणि सत्कार शाळेत करण्यात आलाय आणि पुस्तके देखील वाटप करण्यात आले आहेत. परंतु विद्यार्थ्यांना दप्तर आणि वह्या इतर शैक्षणिक साहित्य खरेदी करण्यासाठी बाजारात विद्यार्थी आणि पालकांनी दुकानात गर्दी करताना दिसत आहे. शहरामध्ये काही ठिकाणी विद्यार्थ्यांना लागणाऱ्या शैक्षणिक साहित्य होलसेल भावात विक्रीचे दुकान लावलेले आहे. त्या दुकानावर विद्यार्थ्यांसाठी पालक वह्या, बॅग, शैक्षणिक साहित्य खरेदी करत आहेत. गेल्या वर्षामध्ये यावर्षी शैक्षणिक साहित्यामध्ये भाव कमी झाले असल्याचे विक्रेत्यांनी सांगितलं आहे.
हा, आता शाळा सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे मुलांचे कसं वह्या, त्या पेन्सिल, चित्रकला वही, हे वह्या घेण्यासाठी आलेलो आहे, कंपास वगैरे. आणि इथं कसं आहे म्हणजे थोडं कमी भावात मिळतं आहे, होलसेल भावात मिळतं आहे.
होलसेल भावात मिळतात.
हो.
गेल्या वर्षापेक्षा यावर्षी
हो, गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडं डिस्काउंटमध्ये आहे वह्या पुस्तके.
वह्या पुस्तक.
आषाढी एकादशीची शासकीय महापूजा करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपूर देवस्थानाकडून आज निमंत्रण देण्यात आले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरी समिती यांच्या माध्यमातून सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज ओसेकर तसेच इतर समिती सदस्यांनी वारकरी पगडी, वीणा, टाळ आणि पांडुरंगाची मूर्ती देऊन आषाढीला राज्यातील जनतेच्या वतीने महापूजा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना निमंत्रित केले. मुंबई येथे मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना सत्पनिक महापूजेचे निमंत्रण देण्यात आले. या निमंत्रणानंतर खऱ्या अर्थाने पंढरपुरात मंदिरी समितीच्या आषाढीच्या लगबगीला अधिक गती येऊ लागली आहे.